विद्यालयामध्ये खूप महत्त्वाचा उपक्रम आपण राबवित आहोत आणि तो म्हणजे सव्वीस जून हा अंमली पदार्थ विरोधी दिन. खरं तर हा रोजचाच दिवस हा अंमली पदार्थ विरोधी असला पाहिजे. अंमली पदार्थ म्हणजे काय, ते कोणकोणते, अंमली पदार्थाच्या सेवनाने कोणते शरीरावरती वाईट परिणाम होतात, त्याला कोणत्या वयोगटातील मुलं बळी पडतात, त्याच्यावरती उपचार काय, आणि अंमली पदार्थ सेवन एखाद्यानं केले तर त्याला रिहॅबिलिटेशन किंवा जी सुधारगृह आहे त्याच्यामध्ये गेल्यानंतर त्याच्या शरीरावरती होणारे परिणाम आणि त्याच्यातून त्याची सुटका होते का नाही, या सगळ्याबद्दल मी इत्यंभूत माहिती तुम्हाला देणार आहे. अंमली पदार्थ विरोधाच्या कॅम्पेनमध्ये मी ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन लहान असल्यापासून केलेलं आहे. माझ्या शिक्षकी पेशामध्ये असताना अनेक ठिकाणी मी ह्याच्यावरती व्याख्यानं घेतलेली आहेत. ड्रग्ज म्हणजे काय, अंमली पदार्थ म्हणजे काय, ते कोणकोणते असतात, शहर आणि खेडी याच्यामध्ये अंमली पदार्थ सेवन करणारा वयोगट कोणता, त्या वयोगटाचं प्रबोधन कसं करायचं, आई वडील, समाज ह्याच्यामध्ये यांचा रोल काय, यांचं काम काय, अंमली पदार्थ सेवन रोखण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले पाहिजेत आणि एखाद्या देशातील तरुण पिढी याला जर बळी पडत असेल तर त्याच्या विरोधात आपण कसं काम केलं पाहिजे, याच्याबद्दल माझं फार मोठं काम आहे. त्याबद्दल मला समाजाचे, सामाजिक संस्थांचे अनेक पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. तर अंमली पदार्थ विरोधी दिन किंवा अंमली पदार्थ विरोधी कॅम्पेन जे आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम बाळांनो आपण हे समजून घेतलं पाहिजे, अंमली पदार्थ म्हणजे काय, त्याचं व्यसन म्हणजे काय, व्यसनाची व्याख्या म्हणजे काय. व्यसन किंवा इंग्रजीत त्याला ॲडिक्शन म्हणतात. ॲडिक्शनची डेफिनेशन अशी आहे, total dependence on habit forming substances. Habit म्हणजे सवय निर्माण करणाऱ्या पदार्थावरती आपलं शरीर जर अवलंबून राहू लागलं तर तो व्यक्ती काय म्हणायचं आहे, व्यसनी झालेला आहे आणि तो व्यसनाधीनतेकडे वळलेला आहे आणि ते व्यसन त्याला लागलेलं आहे. सवय निर्माण होते शरीराला एखाद्या पदार्थाची. तंबाखूची सवय, सिगरेट फुंकण्याची सवय, विडी फुंकण्याची सवय, भाजलेली तंबाखूची मिश्री घासण्याची सवय, तपकीर घासण्याची सवय. मग अंमली पदार्थ असे असतात की शरीरावरती अंमल गाजवतात. मन, मेंदू, बुद्धी, शरीरातल्या सगळ्या संस्था याच्यावरती वाईट परिणाम करतात. जोपर्यंत तुम्ही अंमली पदार्थ घेता तोपर्यंत शरीरावरती अंमल राहतो, पण कायमस्वरूपी त्याचे वाईट परिणाम आपल्याला दिसतात बॉडीवरती. मुलींनो, अंमली पदार्थांच्या यादीमध्ये वाढ होत चाललेली आहे दिवसेंदिवस. आपल्याला तंबाखू माहिती आहे, तंबाखूमध्ये जे निकोटीन आहे त्याचे शरीरावर वाईट वाईट परिणाम होतात हेही माहिती आहे. कॅन्सर होतात, तोंडाचा कॅन्सर, गुटख्यामध्ये असणारं जे निकोटीन असेल, सुपारी असेल, त्याच्यामध्ये असणारे कॅर्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर निर्माण करणारे घटक आहेत, त्यामुळे तोंडाचा कर्करोग होतो, घशाचा कर्करोग होतो, श्वासनलिकेचा कर्करोग होतो, फुफ्फुसाचा कर्करोग होतो, शरीरातील श्वसन संस्था, पचन संस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था, चेता संस्था, ग्रंथींची संस्था, सर्व प्रकारच्या संस्थेवरती वाईट परिणाम करणारे हे जे व्यसनाचे पदार्थ आहेत आणि त्याच्यामध्ये असणारे कार्सिनोजेनिक एजंट, कर्करोगाला कारणीभूत ठरणारे एजंट घटक, त्यामध्ये तंबाखूतला निकोटीन असेल, चहामधला काय असतं, टीमध्ये टॅनिन, कॉफीमध्ये कॅफिन, हे घटक आहेत कॅन्सरला कारणीभूत ठरणारे. अल्कोहोलमध्ये असणारे अनेक घटक कॅन्सरला कारणीभूत ठरतात. म्हणजे कर्करोग निर्माण होण्यासाठी नुसता कर्करोगच आहे का? नाही. अंमली पदार्थांची यादी खूप मोठी आहे. बघा, तंबाखू, गांजा, एल एस डी, गुटखा, मावा ह्यातले घटक, हेरॉईन, मॉर्फिन, चरस, L S D, brown sugar असे अनेक पदार्थ, त्यांची यादी आता लांबत चाललेली आहे. आणि अंमली पदार्थांची विक्री कुठं होते? तरुण पिढीला गारद करणारे हे अंमली पदार्थ मोठ्या मोठ्या कॉलेजच्या बाहेर ज्या टपऱ्या असतात ना, त्या ठिकाणी विक्रीला ठेवलं जातं. हे अंमली पदार्थ येतात कुठून बाळांनो? ह्याच्यावरती खूप मोठी अर्थव्यवस्था जगाची चालते. अफगाणिस्तानसारखा अफगाणिस्तानसारखा देश काय करतो? अफूची शेती करतो. अफू जे असतं, अफूची बोंड, खसखशीचं झाड असतं, त्याला बोंड येतात, त्याच्यावरती चिरा मारल्या की त्यातनं जो चीक बाहेर पडतो त्या चिकापासून घटक तयार करतात काही प्रोसेस करून, आणि त्याचं मग अफूमध्ये रूपांतर होतं. पेशंटला भूल देण्यासाठी पूर्वी काही घटक वापरले जायचे. अफूसारखं सेवनसुद्धा किंवा अफूची अफू जी आहे ती हॅल्युसिनोजन निर्माण करतो. शरीरावरती काय परिणाम होतो? अंमली पदार्थ घेतले की हवेत तरंगत असल्यासारखा भास, हॅल्युसिनोजनेशन, सिडेशन, सिडेटिव्ह म्हणून ते वापरलं जातं भुलीसाठी, नशा येते आणि कालांतरानं ते उतरलं की शरीर असं थरथर कापायला लागतं, सगळ्या संस्था डॅमेज होतात हळूहळू, बोलताना ट्रिम्बलिंग होतं, कन्फ्युजन होतं, ब्लर्ड विजन, दृष्टीवरती परिणाम, मेंदूवरती परिणाम, सगळ्या वाईट संस्थेवरती वाईट परिणाम. त्या पेशंटला म्हणजे तो पेशंट बनून जातो, सगळ्या संस्था कमकुवत बनतात आणि अंमली पदार्थ घेतलेली व्यक्ती कायमस्वरूपी बाद होते. मग एखाद्या देशाला गारद करायचं असेल तर अंमली पदार्थ त्या देशात विक्री वाढवतात काही कुरापतखोर राष्ट्र. मग अफगाणिस्तानसारखा देश नेपाळ मार्गे आपल्याकडं अनेक अंमली पदार्थ पाठवतो.
दुसरे सुद्धा देश, इस्लामिक देश असतील, ते काय करतात, अंमली पदार्थ भारतात पाठवले की ते अंमली पदार्थ कोण विकत घेतं, खूप किमती असतात त्याच्या, कोट्यावधी रुपये किलोनं ते विक्रीला ठेवलं जातं. एम डी सारखं, एम डी एस सारखं ड्रग जे आहे किंवा त्याचे काही थेंब असतात, एवढी पावडर असते, सिगरेटसारख्या गोष्टींनी ते खेचून घेतलं जातं आणि खेचल्यापुरतं ती व्यक्ती त्याला सगळं जग विसरतो तो आणि हवेत आनंदात तरंगत असल्यासारखे थोड्या कालावधीसाठी वाटतं. हुक्का पार्लर असेल, गांजा पार्लर असेल, ह्या ठिकाणी ही तरुण पिढी जाते, ज्यांच्याकडे पैसे जास्त आहेत अशी पिढी तर रेव पार्ट्या करतात. आणि ह्या रेव पार्टीमध्ये कोण असतात मुलं? मंत्री लोकांची मुलं, मोठ्या मोठ्यांची मुलं. त्यांना कुठले संस्कार कमी पडतात, त्यांना मूल्य कमी पडतात, ते जातात तिथं ड्रग सेवन करण्यासाठी, ड्रग घेतात, कसल्याही हिडीस पद्धतीचा डान्स करतात, नको ती कृत्य करतात आणि कालांतरानं ती कुठलेही कष्ट करण्याच्या लायकीचे राहत नाहीत, कुठलंही अध्याय अध्ययन करण्याच्या लायकीचे राहत नाहीत आणि समाजाची एक कीड म्हणून असे जे काही असतात लोक ती समाजाला घातक ठरतात. म्हणून अंमली पदार्थ जे आहेत ती ज्या व्यक्ती घेतात त्या व्यक्ती कोणता वयोगटाच्या आहेत? तरुण पुढं पिढी, आजची तरुण पिढी बघा. असं एका परदेशी तत्ववेत्यानं म्हटलेलं आहे, एखाद्या देशाला जर गारद करायचं असेल तर तिथली शिक्षण व्यवस्था गारद करा, तरुण पिढी गारद करा, आपोआपच तो देश काय होईल, नामशेष होईल, जगाच्या पाठीवरून तो कमकुवत म्हणून तयार होईल. मग आपण काय केलं पाहिजे? तरुणांचं प्रबोधन केलं पाहिजे, अंमली पदार्थ किती वाईट आहेत हे सांगितलं पाहिजे. तंबाखूसारखा हा पदार्थ, गांजासारखा पदार्थ जो तयार करतात त्या शेतकऱ्यांच्यावरती सुद्धा छापा टाकला जातो, पोलीस कार्यवाही करतात, पण किलोनं तो गांजा विकला जातो, शहरामध्ये जातो, हुक्का पार्लर जे आहे, वीड म्हणतात त्याला, वीड, काही हिरो हिरोईन सुद्धा त्याचं सेवन करतात आणि त्यांना मग तुरुंगवास भोगावा लागतो. सापडलं की तुरुंगवास, पण जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत ते राजरोसपणे त्याचं सेवन करत असतात, वाईट मार्गाला लागतात. तरुण पिढी आपल्या देशातील अबाधित ठेवायची असेल तर व्यसनाधीनता ती कमी केली पाहिजे, व्यसनांचे तोटे सांगितले पाहिजेत. आणि मुलींनो, जी लोकं व्यसनं करतात त्या लोकांना प्रबोधनाची पण गरज आहे, घरातून घरातून सामाजिक शिक्षणाची गरज आहे, सामाजिक मूल्य त्यांच्यामध्ये रुब रुजवली पाहिजेत. आणि ती मूल्य संस्करण जे होतं, मूल्याची रुजवण होते, ती केव्हापासून होते? शालेय जीवनापासून. म्हणजे तुम्हालाही माहिती पाहिजे की अंमली पदार्थ म्हणजे काय, त्याची यादी आता मी सांगितली तुम्हाला. आता अंमली पदार्थाचं सेवन केल्यानंतर त्या व्यक्तीवरती काय काय परिणाम होतात? त्या व्यक्तीला भूल येते किंवा सगळं जग विसरतं तो व्यक्ती, नशा येते, हवेत तरंगत असल्यासारखं वाटतं, पाठीमागचं सगळं विसरतं. आणि जशी जशी ती भूल उतरते तसं तसं त्याला वेदना व्हायला सुरुवात होते. परत तो त्या व्यसनाच्या आहारी जातो, परत ते पैसे देऊन जास्तीचं विकत घेतो. जसं शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान रेव पार्टीमध्ये सापडला. पण बऱ्याच गोष्टी ह्याच्यात येतात मुलींनो.
अनेक मुलं, मी तर असं म्हणते, माझ्या खेड्यातल्या शेतकऱ्यांची मुलं जी चिवट आहेत, काटक आहेत, कष्ट करतात, पळतात, धावतात, जनावरांची शेणघाण काढतात, गोट्यातील शेणघाण काढतात, शेतीचं काम करून शाळेमध्ये कॉलेजमध्ये येऊन शिक्षण घेतात, ती मुलं बेस्ट असतात. प्रतिकूल परिस्थिती ही माणसाला क्षमतावान बनवते. पण ज्यांना सगळं रेडीमेड मिळतंय, पैसा प्रचंड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना व्यसन करण्यासाठी पैसे मिळत आहेत, व्यसनाचे जे काही पदार्थ आहेत ते विकत घ्यायला पैसे मिळत आहेत, म्हटल्यानंतर ती मुलं कमकुवत बनतात. तुम्हाला कष्ट करायला लागते म्हणून वाईट वाटायची काय मुलींना गरज आहे का सांगा? नाही. तुमच्या कष्टातूनच तुमची क्षमता तयार होते. आणि म्हणून असं कधी पाहिलंय का तुम्ही एखाद्या फिल्म स्टारचा मुलगा सियाचीन सारख्या ठिकाणी जाऊन ए के फोर्टी सेवन घेऊन त्या बर्फात थांबलेला आहे देशाचं संरक्षण करायला? बघितलंय का कुठं? नाही. माझ्या शेतकऱ्याचा मुलगा मात्र तिथं जातो, ट्रेनिंग घेऊन सियाचीनला तीन महिने सहा महिने थांबतो, देशाचं संरक्षण मायनस पन्नास डिग्रीमध्ये जो बर्फ आहे त्या बर्फात राहून सुद्धा करतो. म्हणजे सगळ्यात जास्त ग्रेट कोण आहे? कष्टकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं, दीनदलितांची मुलं, तुमच्यासारखी मुलं जी देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावतायत, कुठलीही व्यसनाधीनता त्यांच्याकडे नाहीये. ही मुलं ग्रेट आहेत, देशाला वाचवणार आहेत, देशाचं भावी भवितव्य आदर्श नागरिक ते आहेत. व्यसनाधीन मुलं, व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं ही जी आहे ती देशाला कुठल्याही पद्धतीचा विधायक काम करणारी नाही. त्यांचं शरीर ठिसूळ झालेलं असतं, त्यांच्या शरीरामध्ये कमकुवत अनेक रोगांनी ग्रस्त केलेलं असतं त्यांचं शरीर. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्या, कितीही कष्ट पडले तरी शरीर चांगलं ठेवायचं असेल तर व्यसनाधीनता टाळली पाहिजे. आपल्या घरी सुद्धा जर कोण तंबाखूची मशेरी लागत असेल, जर कोण तंबाखू सेवन करत असेल, जर कोण तंबाखू दाढेमध्ये ठेवत असेल तोंडामध्ये, जर कोण सिगरेट स्मोकिंग करत असेल किंवा जर कोण बिडी स्मोकिंग करत असेल तर त्याला थांबवा, सांगा त्यांना वाईट परिणाम काय आहे. आणि कॅन्सर सारखा किलर डिसीज जर झाला निकोटीनमुळं, त्यातल्या तंबाखूमुळं, तर त्याला इलाज आहे का? नाही. का किलर डिसीज म्हणतात त्याला? मृत्यूस कारणीभूत ठरणारा रोग. त्याच्यावरती अजून हंड्रेड पर्सेंट प्रभावी उपचार आहे का? नाही. मग कर्करोग एकदा झाला की प्रचंड प्रमाणात पैसा ओतून सुद्धा तो पूर्ण बरा होत नाही. मग अंमली पदार्थ खाल्ले, गुटखा खाल्ला, मावा खाल्ला, सिगरेट ओढली, तंबाखू खाल्ली, गांजा फुंकला तर कोणते रोग होतात? शरीराचे सगळे रोग होऊ शकतात त्याला, कळतंय का? टीबी, कॅन्सर, सर्दी, खोकला हे कॉमन. मग शरीर हे पूर्णपणे खंगत जातं. त्यामुळं अंमली पदार्थ जे आहेत, हेरॉईन, मॉर्फिन, चरस, गांजा, एल एस डी हे जे घातक पदार्थ आहेत, ब्राऊन शुगर, हे घातक पदार्थ जे आहेत ते आपली तरुण पिढी गारद करतायत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी दिन एकच दिवस साजरा करून चालेल का?
नाही. कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये आणि जनमानसामध्ये याच्या विरोधातलं प्रबोधन होणं काळाची गरज आहे. तुम्ही महान व्यक्ती बघा, बघा कधीही व्यसनाधीनतेकडे वळत नाही. व्यसन करणारे जे लोक आहेत त्यांना तुम्ही थांबवा. हेच खरं पुस्तकी ज्ञानापेक्षा मूल्य शिक्षण काय आहे. तुम्ही घरी जाऊन तुमची आजी जर तंबाखूची मशेरी घासत असेल, तपकीर घासत असेल तर तिला तुम्ही थांबवलं पाहिजे, बरोबर? त्यांना आपण बक्षीस देऊ. म्हणजे प्रबोधन, शाळा शाळा ह्या कशा आहेत सांगा बरं, प्रबोधनाचे केंद्र बनल्या पाहिजेत. आणि त्यामुळेच तुम्ही भावी देशाच्या बळकट पिढीला जन्म देणाऱ्या माता बनणार आहात. आणि म्हणून तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की आपल्या पुढची पिढी, आपल्या समवयस्क पिढी ही व्यसनाधीनतेकडे वळणार नाही याची काळजी घेऊया. मोठ्या शहरामध्ये बघा, रेव पार्ट्यावरती छापे टाकले जातात, पोलीस पकडतात आणि त्याच्यानंतर त्या लोकांना, त्या मुलांना तुरुंगात टाकतात. मुलं मुली त्याच्यात सामील असतात आणि नको त्या अवस्थेमध्ये, म्हणजे ब्राऊन शुगरचा वापर किंवा एल एस डी, गांजा, चरस, मॉर्फिन, बाहेरून येणारे अंमली पदार्थ जर सेवन केले तर त्या व्यक्तीला कुठल्याही कपड्याचे सुद्धा भान राहत नाही स्वतःच्या. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये जर ते छापे टाकले वेगळ्या पुणे, मुंबई मेट्रो सिटीमध्ये असे जे बार्स असतात किंवा रेव पार्ट्या जिथं चालतात, विदारक चित्र तिथं पाहायला मिळतं. त्या तरुण पिढीला सांगणार कोण? आपल्याकडं प्रशासन व्यवस्था असते, पण प्रशासन व्यवस्था अशा वेळेला काय होतं, त्या प्रशासन व्यवस्थेला मर्यादा पडतात की किती प्रमाणात आपण सांगायचं. तर त्यासाठी शाळा शाळांमध्ये त्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. अंमली पदार्थ कोणते, त्याचे वाईट परिणाम काय, मग त्याच्यावरती उपचार काय, तर प्रबोधन हा एक झाला. म्हणजे prevention is better than cure. रोग व्हायच्या अगोदर त्याच्यावरती उपचार करणंही महत्त्वाचं आहे. रोग झाल्यानंतर मग उपचार घेतो, त्याला पैसे खर्च करतो, शरीरावरती परिणाम झालेले असतात. सुधारगृहामध्ये अशा मुलांना ठेवतात सुधारण्यासाठी, पण एखादा सुधारतो आणि काही सुधारत नाही, तो त्याच्यामध्ये खंगून जातो. ज्या मुलांचे पालक बघा, त्यांच्या, त्यांच्या मानसिक अवस्थेकडे बघा, जी मुलं अंमली पदार्थाच्या आहारी गेलेली आहेत ती मुलं काळाच्या ओघात लुप्त होतात. ते कोणतंही करिअर करू शकत नाहीत, अभ्यासक्रम पूर्ण करू शकत नाहीत आणि त्यांचं मेंदू असेल, शरीर असेल, सगळ्या संस्था असतात, डॅमेज होतात. अनेक मुलं व्यसनाधीन होऊन पास झालेली आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, व्यसनाधीनतेकडे आपण वळायचं नाही ना असा एक संकल्प करूया. व्यसन करणाऱ्यांना आपण थांबवूया, व्यसन करणार नाही यासाठी शपथ घेऊया, व्यसनी पदार्थ तयारच होणार नाहीत यासाठी काळजी घेऊया आणि शरीरावरती होणारे परिणाम होऊ नयेत यासाठी व्यायाम करणं, प्रतिकार क्षमता वाढवणं, आहार चांगला घेणं, समाज सुदृढ बनवणं आणि देश सुदृढ बनवणं हा संकल्प करूया. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त इथे एक चित्र काढलेलं आहे. त्या चित्रामध्ये दिसतं पहा, बिडी फुंकणारा एक सांगाडा आहे. म्हणजे शरीराचा सांगाडाच फक्त उरतो. जर तुम्ही बिड्या फुंकायला लागला किंवा तुम्ही म्हणण्यापेक्षा जी मुलं असतात, पुण्यासारख्या शहरात जर गेलं, मुली सुद्धा आजकाल वाईट अवस्थेत पाहायला मिळतात. तिथं एका हातात चहा, दुसऱ्या हातात सिगरेट स्मोकिंग, ही वाईट अवस्था आहे. त्या मुलींना कुठेतरी जाणवून दिलं पाहिजे की झाशीच्या राणीचं कार्य काय.
जिजाऊंचं कार्य काय, क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडींचं काम काय? जर अशा महिला रणरागिणी तयार व्हायच्या असतील तर अशा मुलींना कुठेतरी चाप बसला पाहिजे आणि मुलींनाच म्हणण्यापेक्षा जे व्यसनाधीन होत आहेत त्यांना थोडंसं प्रबोधन करणं आणि आपल्याकडून निवळीसारखं जरी काम झालं तरी खूप आहे. गढूळलेल्या वातावरणामध्ये छोटीशी निवळी जसं पाणी स्वच्छ करते तसं आपण आपल्या घरामध्ये जाऊन आपल्या आजोबांची, वडिलांची तंबाखूचं व्यसन जरी कमी करण्यासाठी प्रबोधन केलं तर मी जिजामाता विद्यालयाची मुख्याध्यापिका म्हणून एक चांगलं काम केलं असं मला वाटेल. मला यासाठी तर मला सार्थ अभिमान आहे, माझ्या जिजामाता विद्यालयिनी विद्यालयाच्या विद्यार्थिनी ह्या रणरागिणी आहेत आणि प्रबोधन करण्यासाठी त्या नक्कीच पुढे येतील. एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय.